आणि त्या ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मेट्रोच्या कामासाठी 15 दिवस वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. माजीवाडा मेट्रो स्टेशनवरती 5 ते 20 एप्रिल दरम्यान मेट्रोचं छत उभारण्यासाठी कॉलम उभे केले जाणार आहेत आणि याच काळात माजीवाडा ब्रिजवरून मुंबईकडून नाशिक किंवा घोडबंदरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद असणार आहे. ही वाहनं ज्युपिटर हॉस्पिटल समोरील रोडनं वळवली जाते. तर नेमकं कसा बदल असणार आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी, पाहूयात.
मेट्रोचं काम सुरू असल्यामुळं ठाण्याच्या माजिवडा या ठिकाणी जो काय मेट्रोचं स्टेशन होत आहे, यामुळं आज रात्री 6 वाजल्यापासून ते उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत हा जो काही माजिवड्याचा पूल आहे हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. जी काही वाहनं असतील ती ठाण्यावरनं घोडबंदरच्या दिशेने किंवा मग ठाण्यावरनं नाशिकच्या दिशेने जाणार असतील ते पुलाच्या वर न जाता पुलाच्या खालून जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच वाहतूक कोंडीचा सामना पुन्हा एकदा ठाण्यावरनं नाशिक किंवा मग ठाण्यावरनं घोडबंदर रोड या ठिकाणी जाणारे जे काही नागरिक आहेत किंवा मग प्रवासी आहेत त्यांना सहन करावं लागणार आहे. 20 तारखेपर्यंत हा जो काही जम्बो ब्लॉक आहे, म्हणजे हा जो काही ब्रिजचं काम सुरू होणार आहे, त्यामुळं मेट्रोचं छत टाकत असताना वाहतूक कोंडीला पुन्हा एकदा सामोरं जावं लागणार आहे. या वाहतूक कोंडीतनं ठाणेकरांची सुटका व्हावी यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक शाखेच्या वतीने देखील बंदोबस्त करण्यात आलेला आहे. मेट्रोचं काम सुरू असताना.